नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही पोलीस भरती, वनरक्षक, त्याचबरोबर तलाठी 2026 जय्यत तयारी करत असाल. ही तयारी करत असताना तुम्हाला मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. त्याचबरोबर इतरही आपले मित्र PSI, STI, ASO, अर्थातच ज्याला आपण राज्यसेवा म्हणतो, काही इंजिनिअरिंगचे परीक्षा असतात, मग PWD असेल, WRD असेल, WCD असेल, त्याचबरोबर म्हाडा असेल, टाउनशिप असेल, महानगरपालिका असेल, भूमी अभिलेख असेल किंवा इतर लिपिक टंकलेखक परीक्षा असतील. महाराष्ट्रातील कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, अगदी शिपाई पदापासून जिल्हा अधिकारी पदापर्यंत सर्वच परीक्षेला मराठी व्याकरण असते. मग काही परीक्षेला उदाहरणार्थ पोलीस भरती पाहिलं तर 25 प्रश्न 25 गुणांसाठी, वनरक्षक पाहिलं तर 15 प्रश्न 30 गुणांसाठी, तलाठी पाहिलं तर 25 प्रश्न 50 गुणांसाठी, PSI, STI, ASO पाहिलं तर 50 प्रश्न 100 गुणांसाठी, सिव्हिल इंजिनिअरच्या काही परीक्षा जर पाहिल्या तर 10 गुणांसाठी, 15 गुणांसाठी, 30 गुणांसाठी. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी मराठी व्याकरण आहेच. अगदी तुम्हाला साध्या सोप्या सरळ पद्धतीनं संपूर्ण मराठी व्याकरण तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. प्रत्येक विद्यार्थी पैकीच्या पैकी गुण मिळू शकतो हे खात्रीशीर बाळगा. आणि तुम्हाला इतरही व्हिडिओ पाहण्यासाठी गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलला जरूर भेट द्या. इतरही वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स किंवा प्रश्न प्रकार, प्रिव्हियस इयर क्वेश्चन याचा जरूर तुम्ही अभ्यास करायचा आहे. चला तर मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील सर्वांना परिचयाचा असलेला किंबहुना ट्रिक्स जाणून घेण्यासाठी, किंबहुना ते प्रकार ओळखण्यासाठी आजचा आपला जो काही घटक वगैरे आहे त्या घटकामध्ये आपण समास म्हणजे काय, समासाचे मुख्य प्रकार कोणते, त्याचे पोट प्रकार कोणते, समास ओळखण्याच्या ज्या काही खुणा वगैरे आहेत या सर्व भागाचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. चला तर आजचा आपला घटक काय आहे रे? आजचा आपला घटक आहे समास. काय घटक आहे? समास. आता समासाच्या संदर्भात विचार करत असताना परीक्षेला प्रश्न कसे विचारले जातात? मग परीक्षेला प्रश्न कसे विचारले जातात? तर परीक्षेला एखादा घटक, एखादा शब्द दिला जातो. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. प्रश्न असा विचारलेला आहे, शेतकरी बँकेच्या कर्जातून ऋणमुक्त झाले. कसे झाले रे? ऋणमुक्त झाले. शेतकरी बँकेच्या कर्जातून ऋणमुक्त झाले. आणि इथं तुम्हाला विचारलं ऋणमुक्त या शब्दाचा समास ओळखा, समास ओळखा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेला विचारला. आणि विचारल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली पर्याय दिलेले आहेत. पर्यायामध्ये पहिला पर्याय या ठिकाणी समजा विचारला ए हा अव्ययीभाव समास आहे, अव्ययीभाव समास आहे. बी पर्याय या ठिकाणी दिला हा तत्पुरुष समास आहे, तत्पुरुष समास आहे. सी पर्याय दिला हा द्वंद्व समास आहे, द्वंद्व समास आहे. आणि डी पर्याय दिला या ठिकाणी हा बहुव्रीही समास आहे, बहुव्रीही समास आहे. आता या उत्तराचा योग्य विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की मित्रांनो इथं लक्षात ठेवा काय की आपल्याला काय प्रश्न विचारलेला आहे, ऋणमुक्त या शब्दाचा समास ओळखा. मग अव्ययभाव आहे, तत्पुरुष आहे, द्वंद्व आहे की बहुव्रीही आहे, योग्य उत्तराची निवड करायची आहे. आता तुम्हाला योग्य उत्तराची जर निवड करायची असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला माहित पाहिजे, काय माहित पाहिजे रे तुम्हाला? तुम्हाला माहित पाहिजे समास म्हणजे काय. काय माहित पाहिजे? समास म्हणजे काय. नंतर तुम्हाला माहित पाहिजे समासाचे मुख्य प्रकार किती व कोणते, ते कशावरून पडतात, प्रत्येक मुख्य प्रकाराचे पोट प्रकार कोणते आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी समास ओळखण्याच्या ज्या काही खुणा आहे त्या खुणा नेमक्या काय आहेत, या सगळ्याच गोष्टीचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. पण तरी देखील अंदाजे, चलो कौन बनेगा करोडपती, सांगा तुम्हाला काय वाटतं अंदाजे या प्रश्नाचं उत्तर काय असावं, सांगा तर खरं. अंदाज, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, प्रत्येक माणसाचा तो चेहरा असावा. सांगा तुम्हाला काय वाटतं ते, जे योग्य उत्तर असेल ते सांगा. काय रे, अव्ययभाव आहे, तत्पुरुष आहे, द्वंद्व आहे की बहुव्रीही आहे? मग अशा वेळेस काय करायचं असतं तर हा सामासिक शब्द आहे, बरोबर. या सामासिक शब्दामध्ये पहिल्यांदा तुम्हाला माहित पाहिजे सामासिक शब्द काय, मी शिकवणार आहे, परंतु हा सामासिक शब्द आहे. शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. जसे कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे, कांदा एक पद आहे, पोहे दुसरं पद आहे. या ठिकाणी शेतकरी बँकेच्या कर्जातून ऋणमुक्त झाले हे पहिलं पद आहे आणि हे कोणतं पद आहे रे, दुसरं पद आहे, बरोबर. आता पाहून घेऊया आपण काय होतं ते. शेतकरी बँकेच्या कर्जातून ऋण झाले, ऋण झाले याचा अर्थ ते काय होईल रे? कर्जबाजारी होतील. काय होईल? कर्जबाजारी होईल. परंतु शेतकरी बँकेच्या कर्जातून मुक्त झाले. मुक्त झाले म्हणजे कसे झाले रे? नील झाले. कसे झाले? नील झाले, मुक्त झाले, त्यांचं कर्ज माफ झालं. म्हणजे इथं हे जे काय पहिलं पद आहे हे पहिलं पद अर्थदृष्ट्या महत्वाचं नाही, पण दुसरं जे पद आहे मुक्त, तर दुसरं पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचं आहे. मग कसं की ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील दुसरे पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला तत्पुरुष समास म्हणतात. कोणता समास रे? तत्पुरुष. मग इथं उत्तर काय आहे? तत्पुरुष समास. अव्ययभाव समास चुकीचा आहे, द्वंद्व समास चुकीचा आहे आणि बहुव्रीही समास देखील उत्तर चुकीचं आहे. मग लक्षात घेतलं काय की परीक्षेला या टाईपचे प्रश्न विचारले जातात. एखादा शब्द दिला जातो आणि एखादा शब्द दिल्यानंतर हे चार पर्याय दिले जातात आणि चार पर्यायापैकी योग्य पर्यायाची निवड करायची आहे. आणि मग अशा प्रश्नांची अचूक उत्तरे देण्यासाठी आता आपल्याला पाहायचं आहे समास म्हणजे काय. चला, आलं लक्षात? ओके, चला आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. विषयाला सुरुवात करत असताना इथं आता मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे. या स्पष्टीकरणाचा जर विचार केला तर हे आहे समास. आता समासाच्या संदर्भात विचार करत असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे समास म्हणजे काय. पहा काय असतं, तुम्ही आम्ही दैनंदिन जीवन जगतोय आणि हे दैनंदिन जीवन जगत असताना कधी कधी आपण कशाची बचत करतो? पैशांची बचत करतो. पैशांची बचत करतो. तुम्ही एखाद्या आता दीपावलीचं सीझन चालू आहे, तुम्ही मार्केटला गेला, ड्रेस पसंत केला, डिझाईन पसंत केली, रंग पसंत केला, किंमत पाहता 1200 रुपये. अरे बापरे, 1200 रुपये. तुम्ही म्हणता मला ड्रेस पसंत आहे पण एवढी फारच किंमत होते हो. दुकानदार म्हणता बोला तर खरं तुम्ही किती देणार? लगेच तुम्ही म्हणता 800 रुपये. आता 800 रुपये म्हटल्यानंतर तो म्हणतो चला घ्या, चला आपलं नेहमीचं गिराईक आहे. मग 8 आणि 4 किती रे? 12. म्हणजे तुम्हाला वाटतं माझा 400 रुपयाचा फायदा झाला आणि दुकानदाराला वाटतं माझा एक ड्रेसची विक्री वगैरे झाली. हा व्यवहार वगैरे असतो. इथं कशाची बचत केली रे तुम्ही? पैशांची बचत केली, बरोबर. कधी कधी आपण वेळेची बचत करतो. तुम्हाला सांगितलं साहेबांनी की मला 2 तासामध्ये हे काम पूर्ण करून पाहिजे, बाकीचं मला सांगायचं नाही, हे काम मला 2 तासात पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही कोणाची तरी मदत घेता किंवा स्वतः तुमचं कौशल्य वगैरे वापरता, भरभर काम वगैरे करता आणि 1.5 तासामध्ये काम पूर्ण झालं, अर्धा तास तुम्ही वाचवला. ही कशाची बचत केली रे? वेळेची बचत केली. मग ज्याप्रमाणे आपण व्यवहारामध्ये पैशांची बचत करतो, वेळेची बचत करतो, त्याच पद्धतीने आपण बोलताना आणि लिहिताना शब्दांची बचत करत असतो, शब्दांची काटकसर करत असतो. आता शब्दांची बचत करतो, शब्दांची काटकसर करतो म्हणजे कसं? उदाहरण पहा बरं का, उदाहरण मी एक इथं उदाहरण घेतलं.
पुरण घालून तयार केलेली पोळी. पहा मी काय लिहिलं, पुरण घालून तयार केलेली पोळी. हा एक उदाहरण वगैरे आहे. आता पुरण घालून तयार केलेली पोळी, इथं पहिलं पद कोणतं आहे रे? पुरण आहे. शेवटचं पद कोणतं आहे? पोळी आहे. पण पुरण आणि पोळी म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याचं उत्तर काय येतं? पुरण पोळी. पुरण घालून तयार केलेली पोळी बरोबर पुरणपोळी. मग या शब्द प्रकारामध्ये किती प्रकार आहेत पहा. याच्यामध्ये जर पाहिलं तर 1, 2, 3, 4 आणि हे 5. या पाचही शब्दांचं आपण काय केलं? एकत्रीकरण केलं. आणि एकत्रीकरण केल्यानंतर काय केलं रे? एक जोड शब्द तयार केला. तो शब्द काय झाला? पुरणपोळी. मग आता इथं तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं आहे? लक्षात ठेवताना तुम्हाला असं लक्षात ठेवायचं आहे की शब्दांच्या एकत्रीकरणाला, शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. काय लिहिलं पहा, शब्दांच्या एकत्रीकरणाला काय म्हणायचं रे? समास म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. लक्षात ठेवा, शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. त्यानंतर मग या ठिकाणी शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात याचा अर्थ काय केलं मी? उदाहरण वरच्यासारखं कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर काय होईल रे? कांदा पोहे. बरोबर काय होतं? कांदा पोहे. आणि म्हणून शब्दांच्या एकत्रीकरणाला काय म्हणायचं? समास म्हणतात. दुसरी जी काय बाजू आहे त्या बाजूचा जर विचार केला तर शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात, जे जोड शब्द तयार होतात, शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात ना, त्या शब्दांना कोणते शब्द म्हणायचं रे? त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणते शब्द म्हणायचं? सामासिक शब्द म्हणतात. नीट लक्षात घ्या, शब्दांच्या एकत्रीकरणाला समास असे म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला काय म्हणायचं? सामासिक शब्द म्हणतात. कोणते शब्द म्हणतात रे? सामासिक शब्द म्हणतात. मग आता तिसरी जी काय बाजू आहे त्या तिसऱ्या बाजूचा जर विचार वगैरे केला तर तिसरी बाजू अशी आहे, कोणत्याही सामासिक शब्दामध्ये, कोणत्याही सामासिक शब्दात, कोणत्याही सामासिक शब्दात दोन पदे असतात. दोन पदे असतात. दोन पदे असतात म्हणजे काय रे? दोन शब्द असतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये किती पद असतात रे? दोन पदे असतात. मग या दोन पदांचा जर विचार वगैरे केला तर उदाहरण आपण पाहूया. उदाहरण जसे इथं आपण पाहिलं राजवाडा, राजवाडा, राजा, राज हे एक पद आहे, वाडा दुसरं पद आहे. पाटी पेन्सिल, पाटी पेन्सिल, पाटी हे पहिलं पद आहे, पेन्सिल हे दुसरं पद आहे. मी जर म्हटलं घर जावई, घर जावई, घर हे एक पद आहे, जावई दुसरं पद आहे, म्हणजे याला काय म्हणायचं? याला म्हणायचं घर जावई, बरोबर. म्हणजे कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. आणि मग इथं आपल्याला पाहायचंय कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात, या दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्व दिलं जातं? सामासिक शब्दातील दोन पदांपैकी कोणत्या पदाला प्राधान्य दिलं जातं? प्राधान्य दिले जाते. सामासिक शब्दातील कोणत्या पदाला प्राधान्य दिले जाते यावरून समासाचे चार प्रकार पडतात. यावरून समासाचे किती प्रकार पडतात रे? यावरून समासाचे चार प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? चार. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पहा आता किती सविस्तर सांगितलं, नीट लक्षात घ्या. नीट लक्षात घेत असताना इथं पहा, इथं मी तुम्हाला शिकवतोय समास. समासामध्ये आपण काय पाहिलं पहा, समास म्हणजे शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. जसं पुरण घालून तयार केलेली पोळी बरोबर पुरणपोळी, कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे. त्याच्यानंतर शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. जसं राजवाडा, राजवाडा राज एक पद आहे, वाडा हे काय झालं रे? वाडा हे दुसरं पद आहे. पाटी एक पद आहे, पेन्सिल दुसरं पद आहे, घर एक पद आहे, जावई दुसरं पद आहे. मग या सामासिक शब्दातील दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्व दिलं जातं यावरून समासाचे किती प्रकार पडतात रे? चार प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? चार प्रकार पडतात. मग आता हे चार प्रकार कोणते हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता समासाचे किती प्रकार आहे? चार. चार मध्ये इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, चार प्रकारामध्ये हे पहा, हे आहे समासाचे चार प्रकार.
किती प्रकार आहे रे? चार. मग चार प्रकाराचा विचार करत असताना इथं नीट लक्षात घ्या, हे तुमचे चार प्रकार. चार प्रकारामध्ये इथं पक्क लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. समासाचे किती प्रकार आहे? चार. चार प्रकारामध्ये हा एक पहिला प्रकार आहे, त्याच्यानंतर हा दुसरा प्रकार आहे, हा तिसरा प्रकार आहे आणि हा कितवा प्रकार आहे रे? चौथा प्रकार. कितवा प्रकार आहे हा? चौथा प्रकार. ओके, आता याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे हे काय आहे? समास, समास प्रकार. या समास प्रकारामध्ये किती प्रकार आहे? चार प्रकार आहे. चार प्रकारामध्ये पहिला जो काही प्रकार आहे त्याला म्हणायचं अव्ययी भाव समास. पहिला प्रकार कोणता आहे रे? अव्ययीभाव समास. दुसरा जो काही प्रकार वगैरे आहे त्या दुसऱ्या प्रकाराचा जर विचार केला तर त्याला म्हटलं जातं तत्पुरुष समास. कोणता समास आहे? तत्पुरुष समास. त्यानंतर तिसऱ्या प्रकाराचा जर विचार वगैरे केला तर तिसरा जो प्रकार वगैरे आहे त्या तिसऱ्या प्रकाराला म्हटलं जातं द्वंद्व समास. कोणता समास आहे रे? द्वंद्व समास. आणि त्यानंतर त्याच्या पुढचा लास्ट चौथा जो प्रकार आहे त्या चौथ्या प्रकाराला म्हटलं जातं, हा कितवा आहे? तिसरा. आणि हा कितवा आहे? चौथा. मग चौथा प्रकार आहे त्याचं नाव आहे बहुव्रीही समास. कोणता समास आहे रे? बहुव्रीही समास. आता नीट लक्षात घ्या, पहा इथं आता हे काय दाखवलेले आहे? समासाचे प्रकार दाखवलेले आहेत. मग समासाच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार कोणता आहे? अव्ययीभाव समास. दुसरा प्रकार कोणता आहे? तत्पुरुष समास. तिसरा प्रकार कोणता आहे? द्वंद्व समास. आणि चौथा प्रकार कोणता आहे? बहुव्रीही समास. आता इथं योग्य पद्धतीने जर विचार वगैरे केला तर तुम्हाला माहित पाहिजे अव्ययीभाव समास म्हणजे काय, बरोबर. नंतर माहित पाहिजे तत्पुरुष समास म्हणजे काय, द्वंद्व समास कशाला म्हणायचं आणि बहुव्रीही समास काय असतो. आता मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो काय असतंय. पहा की इथं नीट जर बारकाईने विचार केला तर इथं ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. तुम्ही म्हणाल कसं, तर मी जर म्हटलं की गांधीजींनी आमरण उपोषण पत्करले. आमरण, आता आमरण का मतलब क्या होता है रे? मरेपर्यंत. हे पहिलं पद आहे आणि हे दुसरं पद आहे. गांधीजींनी आमरण मरण उपोषण पत्करले, चुकीचं होतं, पण कसं उपोषण पत्करलं? आमरण. आमरण म्हटल्यानंतर इथं हे पहिलं पद महत्वाचं आहे, दुसऱ्या पदाला महत्व नाही. अजून एक सिंपल साधं उदाहरण देतो. साधं उदाहरण असं आहे की वर्गामध्ये गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते. गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते. गैरहजर का मतलब क्या होता है? हजर नसलेला. पहिलं पद कोणतं आहे? गैर आहे. दुसरं पद कोणतं आहे? हजर आहे. वर्गात हजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते, बरोबर आहे का रे? नाही, चुकीचं आहे. वर्गात कोणाला शिक्षा होते? गैरहजर. म्हणजे कोणतं पद महत्वाचं आहे? पहिलं पद महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. म्हणजे इथं परफेक्ट लक्षात ठेवा, पहिले पद अर्थदृष्ट्या, पहिले पद अर्थदृष्ट्या कसे असते रे? प्रधान असते. पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान असते. इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं दुसरे पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते. कितव? दुसरे पद हे कसे असते रे? प्रधान असते. दुसरे पद प्रधान कसं असतं? तर मी जर म्हटलं सकाळी आम्ही राजवाड्यावर गेलो होतो, राजवाडा, राजवाडा. आता राजवाडा म्हटल्यानंतर रे राजाचा वाडा, राजवाडा यानी राजाचा वाडा, बरोबर. आता सकाळी आम्ही राजवर गेलो होतो, चुकीचा अर्थ होईल, पण सकाळी आम्ही कुठे गेलो होतो? वाड्यावर गेलो होतो. बाई वाड्यावर या, बरोबर. म्हणजे इथं कोणतं पद महत्वाचं आहे? दुसरं. मी सविस्तर सांगेल, पण आता मी इथं सांगतोय की ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्याला अव्ययीभाव समास म्हणायचं. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील दुसरं पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचं असतं त्याला काय म्हणायचं? तत्पुरुष समास. आणि द्वंद्व का मतलब क्या होता है? द्वंद्व म्हणजे काय हे मी तुम्हाला इथं लक्षात आणून देणार आहे. द्वंद्व याचा अर्थ असा की द्वंद्व म्हणजे ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील दोन्हीही पदे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असतात. जसं भाऊ बहीण, रक्षाबंधनाला, रक्षाबंधन हा भावा बहिणीचा सण आहे, बहीण.
मग या सणाला भाऊ जेवढा महत्वाचा तेवढी बहीण महत्वाची आहे, बरोबर. विटी दांडू, विटी दांडूचा खेळ खेळायचा असेल तर विटी जेवढी महत्वाची तेवढा दांडू महत्वाचा. पाटी पेन्सिल, पाटी जेवढी महत्वाची पेन्सिल महत्वाची. नवरा बायको, संसारामध्ये नवरा जेवढा महत्वाचा तेवढी बायको महत्वाची. श्रोता वक्ता, श्रोता जेवढा महत्वाचा तेवढा वक्ता महत्वाचा. साडी चोळी, साडी जेवढी महत्वाची तेवढी चोळी महत्वाची. शर्ट पॅन्ट, शर्ट जेवढा महत्वाचा तेवढी पॅन्ट महत्वाची. नाहीतर फक्त शर्टच घाला जा कॉलेजला, अरे जमेल का रे? नाही. याचा अर्थ ज्या समासामध्ये दोन्हीही पदे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असतात, दोन्ही पदे कशी असतात रे? प्रधान असतात, प्रधान असतात, त्याला काय म्हणायचं? द्वंद्व समास. आणि तिसरं जे आहे चौथा बहुव्रीही समास. बहुव्रीही समास याचा अर्थ काय? मी म्हटलं दशानन, दशानन. आता दश म्हणजे काय रे? 10. आनन म्हणजे काय? तोंड. कसं होतं? 10 आहेत तोंडे ज्याला असा तो, तो कोण आहे रे? रावण. तो कोण आहे? रावण. आता मग इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की इथं सामासिक शब्दातील दोन्हीही पदे गौण असतात, दोन्हीही पदे गौण असतात. पहिलं पद आणि हे दुसरं पद, दोन्ही पदे कशी असतात रे? गौण असतात. दोन्ही पदे गौण असतात. मग आता लक्षात ठेवा, नीट परफेक्ट लक्षात ठेवायचं आहे. लक्षात ठेवत असताना हे गोष्टी पहा, इथं काय म्हटलेलं आहे नीट लक्षात घ्या. काय की समासाचे चार प्रकार पडतात, एक अव्ययभाव, दुसरा तत्पुरुष, तिसरा द्वंद्व, चौथा बहुव्रीही. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्याला अव्ययभाव समास म्हणतात. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील दुसरे पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्याला दोन तत्पुरुष समास. ज्या समासामध्ये दोन्हीही पदे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असतात त्याला म्हटलं जातं द्वंद्व समास. आणि ज्या समासामध्ये दोन्हीही पदे अर्थदृष्ट्या गौण असतात, तिसऱ्या पदाचा बोध होतो त्याला म्हणायचं बहुव्रीही समास. मग आता हे जे काही समास आहे या समासाचे जे काही पोट प्रकार आहे त्या पोट प्रकारांचा आता आपण पुढील भागामध्ये सविस्तर अभ्यास करणार आहोत. आता फक्त मी तुम्हाला सांगितलं समास म्हणजे काय, सामासिक शब्द कशाला म्हणायचं, प्राधान्य कोणाला दिलं जातं, त्यावरून समासाचे चार प्रकार पडतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. पण समास म्हणजे काय की शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. कोणत्या पदाला किती महत्व द्यायचं यावरून समासाचे चार प्रकार पडतात. पहिले पद प्रधान अव्ययभाव समास, दुसरे पद प्रधान तत्पुरुष समास, दोन्ही पदे प्रधान द्वंद्व समास आणि दोन्ही सोडून तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्याला बहुव्रीही समास म्हणतात.
ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने या पहिल्या भागामध्ये हा विचार आपण केलेला आहे. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया राहिलेले भाग घेऊन, राहिलेले घटक घेऊन, राहिलेले प्रकार घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. Happy thoughts, take care, thank you. चला, thanks.